सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
ऐतिहासिक मोती तलाव येथे सुरू होत असलेल्या म्युझिकल फाउंटनची पाहणी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केली. या संगीत कारंजांच्या मनमोहक नजराण्याचा आनंद त्यांनी यावेळी घेतला. लवकरच हा कारंजा सुरू करण्यात येणार आहे. येणाऱ्या काळात हे शहर पर्यटन क्षेत्रातील आकर्षण ठरेल असा विश्वास केसरकर यांनी याप्रसंगी व्यक्त केला आहे.
कोटीचा वगैरे काही नाही. याला एकंदर साधारण 4 ते 4.5 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि ह्याच्या ट्रायल्स सुरू आहेत आणि ट्रायल्स यशस्वी झाल्यानंतर त्याचं रीतसर उद्घाटन होईल. सावंतवाडी हे पर्यटकांचं आकर्षण केंद्र ठरलं पाहिजे. त्याच्यामध्ये मोती तलाव हा याचा मुख्य आकर्षण बिंदू आहे आणि त्या दृष्टीने मोती तलावाचं सौंदर्य या कारंजाने निश्चितपणे द्विगुणित होईल याची मला खात्री आहे. त्याच्याचबरोबर बोटिंगसुद्धा सुरू होत आहे. मोती तलावाच्या काठावर फूड कोर्ट चालू होत आहे, म्हणजे ज्याला खाऊ गल्ली म्हणतात असं. तर ही सगळी एकदा एक सुरू झाली सगळे प्रकल्प, योगा सेंटर चालू होत आहे, शिल्पग्राम तर ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामध्ये अधिक भर पडते आहे, हेल्थ पार्क चालू होत आहे. त्यामुळे एकंदरीत सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटकांचं आकर्षण स्थळ आहे. स्वतः राजवाडा तर आहेच सावंतवाडीमध्ये आणि लाकडाची खेळणी आहे. एकंदरीतच सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामधलं एक आकर्षण ठरावं अशी माझी अपेक्षा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.